नमस्कार, Sadh Ani Khas तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक झणझणीत आणि आरोग्यदायी काळ्या पाट्याची उडदाची आमटी. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी इथे पावशेर डाळ घेतली आहे उडदाची. वाटण्यासाठी हिरव्या मिरच्या, आले, लसूण, जिरे, खोबरं घेतले. तव्यात डाळ आपण आता भाजून घेऊया. त्यामुळे काय होतं, खमंगपणा लागतो डाळीला आणि उडदाची डाळ कशी चिकट असते, त्यामुळे आपण इथं थोडं भाजून घ्यायची आहे डाळ. अशा प्रकारे डाळ तुम्ही एकदा करून बघा, खूप आवडेल. इथे डाळ आपली भाजली आहे, ती काढून घेऊया आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आता आपण डाळ. आता आपण हळद टाकले, मीठ, तेल आणि हिंग टाकणार आहोत. मीठ टाकायचं चवीनुसार. हे मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्यामध्ये शिजवून द्यायचं. आता आपण वाटण्यासाठी हे सगळं मिक्सरमध्ये फिरून घेऊया. अशा प्रकारे थोडंसं मोठं ठेवायचं. डाळ अशा प्रकारे शिजली पाहिजे. आता ही मॅश करून घ्यायची थोडीशी, त्यामुळे काय होतं, आमटीला थिकनेसपणा येतो. छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यात गरम पाणी टाकून अजून मॅश करून घ्यायची. आता आपण फोडणी टाकूया. इथे मी 3 पळ्या तेल घेतलं आहे, कारण माझं आमटीचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी छान तडतडली की त्यात आपण जिरं टाकणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा उडदाच्या डाळीची आमटी, खूप आवडेल तुम्हाला घरच्यांना. मी थोडासा लसूण ठेचून घेतला आहे, तो टाकला आणि त्यात कढीपत्ता. आपण तो वाटून घेतलेला मसाला टाकणार आहोत.
हा छान परतून घ्यायचा. खूप छान वास सुटला आहे. थोडं हिंग टाकले, हळद, मसाला छान परतून घ्यायचा. जास्त करपवायचं नाही आपल्याला इथे, अशा प्रकारे परतवायचा. आता आपण अशा प्रकारे इथे फोडणी टाकायची, थोडंसं डाळ टाकायची आणि लगेच झाकण लावून घ्यायचं. त्यामुळे काय होतं की फोडणीचा जो वास असतो तो त्यातच राहतो. आता तुमच्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता इथं, किती तुम्हाला पाहिजे आहे तेवढं. छान ढवळून घ्यायचं. झटपट रेसिपी आहे, छान होती. आणि थोडं मीठ टाकते मी, चवीनुसार मीठ टाकायचं. छान ढवळून घेऊया आणि उकळी आली की आपण 5 ते 6 मिनटं शिजवणार आहोत इथं. 5 ते 6 मिनटं झाली आहेत आणि आता आपली आमटी तयार आहे. आता आपण ते सर्व करून घेऊया. गरम गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता ही आमटी, खूप छान लागते. अतिशय चविष्ट आणि आरोग्यदायक आहे आमटी. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्सला आणि फॅमिलीला. Thank you.